नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हिवाळ्यात शरीराची उष्णता टिकवणे, रोगप्रतिकारशक्ती वाढवणे आणि ऊर्जा मिळवणे खूप महत्त्वाचे असते. आजच्या व्हिडिओमध्ये काही असे पदार्थ सांगितले आहेत जे पदार्थ नियमित खाल्ल्यास शरीर निरोगी राहते. चला तर मग जाणून घेऊया हिवाळ्यात खाण्यास उपयुक्त असे काही पदार्थ. पहिली म्हणजे सुकेमेवे. बदाम, अक्रोड, काजू, खारीक, मनुके शरीराला उष्णता देतात, मेंदू, हृदय व हाडे मजबूत करतात. दुसरी म्हणजे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. गरम दूध, तूप, ताक, दही दिवसा रोगप्रतिकारशक्ती वाढवते, सांधे व हाडे मजबूत राहतात. तिसरी म्हणजे धान्य व बाजरीचे पदार्थ. बाजरी, ज्वारी, नाचणी, तांदूळ, ओट्स शरीराला उष्णता टिकवतात आणि पचन सुधारते. चौथी म्हणजे हिवाळ्या भाज्या. गाजर, मेथी, पालक, शेपू, मुळा, बीट रक्त वाढवतात, सर्दी खोकला टाळायला देखील मदत करतात. पाचवी म्हणजे हिवाळे फळे. संत्री, मोसंबी, डाळिंब, पेरू, सफरचंद व्हिटॅमिन सी मिळते, यामुळे रोगप्रतिकारशक्ती देखील वाढते. सहावी म्हणजे मसाले व काढे. आलं, लसूण, हळद, मिरी, दालचिनी यामुळे सर्दी खोकला कमी होतो आणि शरीर गरम राहते. सातवी म्हणजे गरम सूप व पातळ आमटी. डाळीचे सूप, भाज्याचे सूप, चिकन सूप असल्यास चालेल. यामुळे शरीराला आराम मिळतो आणि ऊर्जा देखील मिळते. आठवी म्हणजे मध. सकाळी कोमट पाण्यासोबत एक चमचा मध घ्या, यामुळे घसा स्वच्छ राहतो आणि पचन सुधारते. नववी म्हणजे तीळ आणि गूळ. तिळगूळ, तीळपोळी आणि लाडू यामुळे तुमचं शरीर गरम ठेवण्यास मदत करतात आणि सांधे दुखणे कमी होत आहे. 10 म्हणजे डाळी व कडधान्ये. हरभरा, मूग, मटकी, चवळी, राजमा यामुळे प्रोटीन भरपूर मिळते आणि थकवा देखील कमी होतो. 11वी म्हणजे अंडी. जे खातात त्यांच्यासाठी शरीराला उष्णता व ताकद देतात, स्नायू मजबूत होतात. 13 म्हणजे मासे खात असतील तर ओमेगा 3 मुळे हृदय व सांधे निरोगी राहतात आणि त्वचा कोरडी होत नाही. हिवाळ्यात चांगल्या सवयी देखील तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. पहिली म्हणजे उन्हात बसणे. रोज 15-20 मिनिटे सकाळच्या उन्हात, यामुळे व्हिटॅमिन डी मिळते आणि हाडे मजबूत राहतात. दुसरे म्हणजे हलका व्यायाम. चालणे, योग, प्राणायाम यामुळे रक्तभिसरण सुधारते आणि हृदय निरोगी राहते. तिसरी म्हणजे पुरेशी झोप. यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते, थकवा कमी जाणवतो. चौथी म्हणजे कोमट पाणी पिणे. यामुळे पचन सुधारते आणि शरीर डिटॉक्स होते. हे काही पदार्थ आणि ह्या काही सवयी जर तुम्ही शरीराला लावून घेतल्या तर थंडी तुम्हाला नक्कीच आनंददायी जाऊ शकते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला देखील विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.